नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते.
ही झाली भाजी. आलू शिजले, टाकायला
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विदर्भ स्पेशल आलू वांग्याची रस्सा भाजी कशी बनवायची तेही आचार्यांकडून शिकणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने ही भाजी शिकवलेली आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
आलूची आणि वांग्याची भाजी करायला.
अच्छा, किती किलो आहे?
आलू आहे 5 किलो आणि वांगे आहे 5 किलो,
तेल किती घेतलंय?
1.5 किलो.
1.5 किलो.
हो, मोहरी टाकायला. तेल काय अजून गरम झालं नाही.
मोहरी किती आहे?
मोहरी आहे छटाक, ते जिरे टाकायला,
किती
जिरे छटाक. हा, जिरे टाकायला छटाक.
घेतले ते?
कढीपत्ता आहे, ते कांदा टाकायला फ्राय करायला. आता
किती घेतले कांदे?
कांदे 2 किलो, कांदे 2 किलो घेतले.
व्यवस्थित भाजून घ्यायचं.
व्यवस्थित लाल जसा बदाम कलर काढायचा. हे बघा, खसखस टाकायलो,
किती आहे?
हे अर्धी छटाक आहे भाजीला.
खसखस कशामुळे?
चवदार मारते मग, चव मारते. हे बघा, काय वटाणे टाकायलो, ग्रीन पीस हिरवे भाजीला टाकायचे वरून.
किती आहे?
हे आहे अर्धा किलो,
आता मग ही भाजी किती लोकांसाठी आहे?
200 लोकांसाठी.
200 लोकांसाठी.
हो हो, हे वटाणे टाकायलो.
आलू आणि वांगे.
हे चणे, काबुला चना आहे, हे अर्धा किलो, ते अर्धा किलो, हे अर्धा किलो, 1 किलो होऊन जाते.
काबुली चणे.
कांदे झाले, वटाणे टाकले त्याच्यात. आता लसण टाकायला पाहिजे. हे लसण आहे पाव किलो. चांगलं फ्राय होऊ द्यायचं मस्त पैकी. टाकायचं पाव किलो. हे बघा, आलू टाकायलो आता. आलूला थोडं वाफळून घ्यायचं, नंतर याच्यात तिखट मीठ वरून टाकायचं. आलू चांगला हलू.
आलू किती घेतले आपण?
आलू 5 किलो, वांगे 5 किलो, 10 किलोची भाजी आहे. 200 माणसं खातात आरामशीर. हे बघा, खोबरं खिस टाकायलो, अर्धा किलो आहे, पाव किलो आहे.
कोणते कोणते मसाले ते?
एव्हरेस्ट अंबारी येवन मसाला आहे, एव्हरेस्ट गरम मसाला आहे, धनिया पावडर आहे, हळद आहे, तिखट आहे. हे सगळं मोजून घेतलं आपण.
किती आहेत सर्व?
तिखट पाव किलो घेतलंय.
अच्छा, म्हणजे सर्व मसाले किती असतील?
हा, हे मसाला अंबारी येवन 100 ग्राम, एव्हरेस्ट 100 ग्राम भाजीला टाकायलो. हा, चांगलं याला भाजून घ्यायचं मस्त पैकी तेलामध्ये, नंतर पाणी टाकायचं.
म्हणजे जवळपास भाजी ही फोडणी झाली,
होत आली, हो फोडणी झाली, सगळं झालं. पाणी टाकायला बघा. चल गुळ घे थोडा.
त्यामध्ये पाणी टाकायचं,
एका जागीच आहे.
त्यामध्ये थोडासा गूळ टाकलाय.
हा, गुळ टाकला चवीसाठी गुळ. खाली बुडाला लागू नये म्हणून वरून टाकायचे नंतर.
अच्छा, किती घेतलेत आपण टोमॅटो?
टमाटे घेतले 2 किलो. ही झाली भाजी. आलू शिजले की नंतर वांगे टाकायचे.
मामा, आपण ह्या 10 किलो भाजीसाठी पाणी किती वापरलंय?
पाणी 1.5 बकेट.
आता झाकून ठेवायचं का?
हा, झाकून ठेवायचं, कारण ते आलू आपले शिजावं लवकर म्हणून झाकायचं. लवकर होतात आलू झाकून ठेवल्यावर. थोडे आले आकारात, हा थोडे आकारात आले, अजून शिजायचे बाकी आहे थोडं.
शिजले का? वांगे किती घेतलेत?
हा, वांगे 5 किलो, 5 किलो वांगे. आलू शिजत आले, आता टाकून द्यायचे त्याला. शिजले आलू, वांगे टाकून द्यायचे. भाजी भाजी असे बोट चाटून खावं. वांगे
आता ही भाजी शिजण्यासाठी किती वेळ लागतो?
20 मिनिट.
20 मिनिटात.
हो, ठीक आहे.
काही राहिलंय का टाकायचं अजून?
आता मीठ टाकायचं, एवढ्या भाजीला मीठ टाकायचं अर्धा किलो.
शिजली का?
नाही, थोडं राहील.
शेंगदाणे
शेंगदाण्याचा कूट,
किती आहे?
शेंगदाण्याचा कूट आहे अर्धा किलो. एवढ्या भाजीला अर्धा किलो टाकायचं. तीळ कूट अर्धा किलो, शेंगदाणा कूट अर्धा किलो. बस थोडं टाक.
तिळाचा कूट टाकायचा अर्धा किलो. म्हणली तशी भाजी होती, नंबर 1 भाजी होती. बस.
त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट टाकतो.
हो, शेंगदाणा कूट, तीळ कूट, जिरा पावडर, टोपले काढा.
जिरा पावडर.
ए जमा.
झाली का भाजी?
हो, झाली भाजी.
आता ही बघू शकता भाजी झालेली आहे.
हा, आम्ही आता वरून कोथिंबीर मारायलो भाजीला.
नमस्ते काका, तुमचं नाव सांगा.
हा, नमस्कार. माझं नाव रमेश वसंतराव आष्टीकर आहे.
अच्छा, आणि आजच्या या कार्यक्रमात आपण काय काय बनवत आहोत
आपण गोड बुंदी बनवली मोकळी, त्याच्यानंतर खारी बुंदी बनवली.
आणि तुम्ही हे आचार्याचं काम किती वर्षापासून करता?
मी हे 20 वर्षापासून करतो.
20 वर्ष झाले.
हा, 20 वर्ष.
अच्छा, आणि सोबतीला कोण कोण असतं?
आम्ही ते DR कुलकर्णी बरोबर राहत होतो. DR Kulkarni म्हणून हडकोला होते, त्यांच्याबरोबर आम्ही काम करत होतो.
अच्छा, आणि तुमच्या सोबत किती जण कोण कोण येतं?
हा, आमच्या सोबत कमीत कमी 8 माणसं आहेत आम्ही, 8 जण आहेत.
अच्छा,
बाया वेगळ्या, ते 15-16 बाया आहेत. हा,
आणि कार्यक्रमाची ऑर्डर तुम्ही कुठले कुठले घेता? जवळपास नांदेडचे घेतात की बाहेरचे?
नांदेडचे घेतो, नांदेडच्या बाहेरचे घेतो, वसमतचे घेतो, त्याच्यानंतर आलं तिथले कामं घेता.
अच्छा
पुण्याचं असू, औरंगाबादचं असू, हैदराबादचं असू, आलं तिथले काम करता.
अच्छा, आणि त्यासाठी तुमचा नंबर?
9822 5073 08.
अच्छा, तर बघू शकता ही भाजी बघताच खावी वाटेल अशी ही सोप्या पद्धतीने आणि झणझणीत मस्त अशी भाजी कशी करायची ते आपल्या ह्या आचार्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही भाजी तुम्ही घरी ट्राय करा. ती भाजी कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच रेग्युलर अपडेटसाठी बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.